आपण जे काही करतो ते या मायबाप जनतेसाठी करतो. त्यांच्यासाठी वेळ देणं आणि त्यांचे प्रश्न सोडवणं हे लोकप्रतिनिधी म्हणून आपलं कर्तव्य आहे. मला नेहमीच अशी माणसं आवडतात जे स्वतःसाठी नाही तर समाजासाठी मागतात. त्या कर्तबगार माणसाच्या पाठीशी मी नेहमीच उभा राहिलो आहे. तू देखील आजवर स्वतःसाठी काही मागितलं नाही. जे काही मागतो ते या जनतेसाठी मागतोय. त्यामुळे तुझ्या विकासाच्या संकल्पना सत्यात उतरवण्यासाठी आणि कोपरगाव मतदारसंघाच्या विकासासाठी तुझे सर्वच हट्ट मी पूर्ण करीन. तुला कधीही निधी कमी पडू दिला नाही आणि पुढेही कमी पडू देणार नाही. आजवर तुझ्या पाठीशी होतो, यापुढेही तुझ्या पाठीशी राहील, अशी ग्वाही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमदार आशुतोष काळे यांना दिली आहे. कोपरगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर पार पडलेल्या जाहीर सभेत उपस्थित जनसागराच्या साक्षीनं अजितदादांनी हा शब्द दिलाय. याचबरोबर उपस्थितांना मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन करून जास्त निधी पण देतो आणि मोठी जबाबदारी पण देतो असा शब्द देऊन आमदार आशुतोष काळे यांना मंत्रिपद देण्याबाबत अप्रत्यक्षपणे सूतोवाच केलाय. आम्ही कामाची माणसं आहोत. आशुतोषचे कोपरगाव मतदारसंघात काम खूप चांगले आहे. आम्ही आणि आपण जे काही करतो ते मायबाप जनतेसाठी करतो. आशुतोषनं पश्चिमेकडे समुद्राला वाहून जाणारं पावसाचं पाणी पूर्वेला गोदावरी खोऱ्यामध्ये वळवण्याच्या कामाला गती देण्याची मागणी केली आहे. त्यासाठी पंच्याऐंशी हजार कोटी निधीची गरज आहे. केंद्रामध्ये महायुतीचं सरकार त्याबाबत देशाच्या पंतप्रधानांशी चर्चा केली असून राज्य सरकार सरकारचं काम करेल आणि केंद्राचा देखील निधी लागणार आहे. वेळप्रसंगी जागतिक बँक आणि जपानच्या जायको संस्थेचा देखील निधीची गरज भासणार असल्याचं त्यांना सांगितले असून ही कामं आम्ही करणार आहे. भाषण सुरू असताना उपमुख्यमंत्री अजित पवारांना ठसका लागला. यावेळी शेजारीच उभे असलेल्या आमदार आशुतोष काळेंनी त्यांना पाण्याची बाटली दिली. पाणी पिल्यानंतर तुमच्या आमदारांना मला पाणी पाजलंय, आता मला तुम्हाला पाणी द्यावंच लागेल अशी टिप्पणी केली. यावेळी उपस्थित नागरिकांनी टाळ्या वाजवून दाद दिली.
तिथं करप्शन वाढलंय, काही नाही. या पद्धतीचा कारभार आम्ही करतो. माझी विनंती आहे, आमची प्रशासनावर पकड आहे. आम्ही काम करणारी माणसं. आम्ही ज्या वेळेस योग्य काम असेल तर आवाज टाकला तर काम होतं. आम्ही वेळ मारून देणारी माणसं नाही. आम्हाला खूप काही महाराष्ट्राने दिलेलं आहे. पाच पाच वेळेला मला तर उपमुख्यमंत्री पद दिलं. आपलं रेकॉर्ड तर कोणी तोडूच शकत नाही. पाच वेळेला. पण आम्हाला लोकांच्या करता काम करायचं आणि म्हणून माझी विनंती आहे, परवा काही इथं सभा झाल्या, काही टीका टिप्पणी झाली, काय आशुतोषचं चुकलं, काय आमचं चुकलं, काय भुजबळ साहेबांचं चुकलं, दिलीप वळसे पाटलाचं, त्या ठिकाणी धनंजय मुंडेचं, तिकडे हसन मुश्रीफांचं, आम्ही सगळे चुकीचे आणि बाकीच्या बरोबर. असं कसं? पूर्वीचा रेकॉर्ड काढा, काय काय घटना कधी कधी झालं, त्या खोलात मला जायचं नाही, कारण मी विकासाचं बोलायला आलेलो आहे. सकारात्मक माझा दृष्टिकोन आहे.
हे सगळं बोलत असताना आम्हाला जर आम्ही आशुतोषनी हे निर्णय घेतले असते तर दोन अडीच हजार तीन हजार कोटी रुपये आपल्याला मिळालेच नाही. आम्ही विरोधात आहे, आम्ही काय करू शकत नाही. अरे होती संधी तेव्हा का ते केलं? त्याच्यामध्ये आम्ही लोकांच्या करता गेलो, आम्ही विकासाच्या करता गेलो, आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडली नाही. मला सगळ्या समाजाला सांगायचंय, मला इथं आल्यानंतर काहींनी सांगितलं आम्ही अल्पसंख्याक समाजाला एक हजार कोटीची तरतूद केली, मार्टी व्यवस्था मार्टी संस्था त्यांच्याकरता काढली. आम्ही त्याच्यामध्ये मदरशांचे सहा हजार पगार सोळा हजार केले, आठ हजाराचे अठरा हजार केले, मौलाना आझाद महामंडळाचं भागभांडवल एक हजार कोटी केलं. आम्हाला सगळ्यांना न्याय द्यायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आम्ही दुजेपणाची वागणूक करत नाही. आम्ही अल्पसंख्याक विभागाला देखील निधी दिला. हा निधी देत असताना यामध्ये आम्हाला शादी एकंदरीतच तुमच्या आमदारांनी मला पाणी पाजलं, आता त्याला मला काय पाण्यासारखं पुण्य नाही त्याच्यामध्ये.
तर याप्रसंगी आमदार आशुतोष काळे यांचंही भाषण झालं.
दादा, मागच्या काळामध्ये आपण कोपरगावच्या सर्व माझ्या पदाधिकारी असतील, सर्व कार्यकर्ते असतील, त्यांना आपण सांगितलं होतं मी मागच्या मागच्या वेळेस काठावर पास झालो, पण यंदा आपण जर निवडणुकीचं चित्र पाहिलं तर महायुतीचे नेते असतील, याच्यामध्ये माजी आमदार कोल्हेताई असतील किंवा त्यांच्या कुटुंबातील कुठलाही उमेदवार या ठिकाणी नाही. या सभेच्या निमित्ताने त्यांचे आभारच मानतो का त्यांनी या निवडणुकीमध्ये थांबून मला पाठिंबा देण्याचं ठरवलं. तसेच इतर आपले राजेश आबा असतील, वाडणे साहेब असतील, नितीनरावजी आवताडे साहेब असतील, अशोकांना असतील, बापू असतील, या सर्वांची मदत मला या किंवा रवी काका असतील, सर्वांचं नाव कोणाचं राहिलं तर उगाच चुकीचं काही वाटून घेऊ नका, परंतु सर्वांची मदत या ठिकाणी मला मिळते आणि म्हणून मला खात्री आहे, मी मागच्या वेळेस काठावर जरी पास झालो असेल परंतु हे सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, आपले सर्व लाडक्या बहिणी असतील, या निवडणुकीमध्ये चांगल्या मताधिक्याने मला निवडून देतील. आणि म्हणून आपण जो काही शब्द कोपरगावकरांना त्या ठिकाणी टाकला होता का आपण चांगल्या मताने निवडून द्या, मी तुम्हाला त्या ठिकाणी निधी वाढवेल, त्याच्यामुळे निधी वाढवण्याची वेळ दादा आता कोपरगावसाठी आलेली आहे. आणि म्हणून या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो का जे काही आमचे बऱ्याच गोष्टी मला आता इथे या ठिकाणी सांगता आल्या नाही, परंतु भरपूर गोष्टी आहेत का ज्या कोपरगाव मतदारसंघासाठी करण्यासारख्या आहेत. ते ज्या ज्या वेळेस आपल्याकडे जे सार्वजनिक गोष्टी आहेत या मागणी करण्यासाठी मी येईल. मला आपण चांगल्या पद्धतीने जशी मागच्या काळामध्ये मदत केली तशी भरभरून मदत याही काळामध्ये पुढच्या काळामध्ये करावी अशी विनंती या ठिकाणी करतो. आपण या सभेसाठी वेळ दिला त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
या सभेच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार अशोकराव काळे होते. यावेळी महायुती आणि मित्रपक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.